नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem आता या मालिकेमध्ये जीवा, नंदिनी आणि काव्या पार्थ यांच्यावरती खूप भयंकर असा प्रसंग आलेला आहे. आता नंदिनी आणि पार्थला कळालं आहे की जीवा काव्याचं लग्नाआधी अफेअर होतं म्हणून. तर आता नंदिनी रागामध्ये रूममध्ये जाऊन जीवाने दिलेल्या आत्तापर्यंतच्या सर्व गोष्टी, जे काही साडी गिफ्ट तिला दिले होते ते सर्व जाळून टाकते आणि म्हणते, जीवा, आजपासून आपल्या नात्याचा हा शेवट झाला आहे. जीवा ते सर्व बघतो आणि जीवा शपथ घेतो की नंदिनी, तुझा विश्वास एकदा तरी मी परत मिळवून दाखवणार आहे आणि आपल्या नात्याची एक नवीन सुरुवात मी करणार आहे. तर इकडे आता पार्थ पण त्याच्या बेडरूममध्ये येऊन बाथरूममध्ये जातो आणि काव्याच्या नावाची आंघोळ करतो आणि म्हणतो, हो, मी प्रेम केलं होतं आणि प्रेम करायला कोणाला तरी शिकवलंसुद्धा होतं, पण आजपासून माझ्या या प्रेमावरचा विश्वास उडाला आहे. आजपासून ना मी कोणावरती प्रेम करू शकतो न कोणाशी प्रेमाने वागू शकतो. तर काव्या शपथ घेते की काही झालं तरी पार्थला मी पुन्हा माझ्यावरती प्रेम करायला लावेन, पार्थला मी पुन्हा पूर्वीसारखा बनवणार आहे. आता चौघांनीही त्याच्या त्याच्या पद्धतीने शपथ घेतलेली आहे. आता कोणाकोणाची शपथ ही पूर्ण होते हेच आपल्याला बघायचं आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.